नमस्कार शेतकरी मंडळी आज मंगळवार तेरा फेब्रुवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजी भाव पचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार दोनशे एकोणसत्तर रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार एकशे एक पन्नास रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव चारशे रुपये मिळाला मंडळी हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत यात दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल लासलगाव का बाजार समितीमध्ये चौदा हजार सहाशे नव्वद क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार तीनशे दहा रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार एकशे ऐंशी रुपयांनी झाली होती काल असलगाव का बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजे चॅनलला सबस्क्राईब करा